श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदा गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1426व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध द्वादशी, गुरुवार, दिनांक 21 मार्च 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 126, दिनांक 7/9/1990 रोजी आषाढ पौर्णिमा गुरुपौर्णिमेनिमित्त परमपूज्य सद्गुरूंची पाद्यपूजा सर्व सत्संग मंडळातर्फे झाली. त्यावेळी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला दिव्य संदेश: गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपूजनाचा दिवस आहे. गुरुपरंपरा ही अनादिकालापासून निर्माण झालेली आहे. ही गुरुपरंपरा प्रत्यक्ष शिवापासून निर्माण झाल्यामुळे ह्या परंपरेला गुरुपूजनाचा अधिकार आलेला आहे. गुरु जे असतात ते शिवस्वरूप मानावे लागतात आणि त्याचा अनुग्रह आपण मस्तकी धारण करावा लागतो. शिष्यांचे मुख्य कर्तव्य म्हणजे गुरुदर्शन, गुरुपूजन, उपदेश. आणि आजच्या दिवसाचे महत्त्व अत्यंत श्रेष्ठ मानायचे असेल तर पूजनाबरोबर उपदेशाचाही अवश्य उपयोग करून घ्या. हे गुरुपूजन करताना आपल्या मनाला अत्यंत पवित्रता असली पाहिजे आणि आपलं मन या गुरुपूजनाच्या वातावरणाने भारावून गेलं पाहिजे. आपल्यावर जो परिणाम होतो तो दर्शनाने तर होतोच, पण उपदेशाने सुद्धा होतो. आजच्या दिवसाचे महत्त्व म्हणजे प्रत्येकाने एक नियम करायचा असतो आणि तो नियम निरंतर कसा टिकवता येईल याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. मनुष्य म्हटले म्हणजे आपल्यामध्ये काय दोष आहेत, आपल्या विचारामध्ये, मनामध्ये काय कमतरता आहे किंवा उणेपणा काय आहे, माझ्या कल्पनेप्रमाणे हे सगळ्यांना समजत असावे. दुर्गुणाचा एक विशेष महत्त्वाचा भाग म्हणजे असा की दुर्गुण हे सोडावे लागतात. दुर्गुण हे सुटत नाहीत. जसं आपण पूजेला बसलो म्हणजे संकल्प सोडतो, संकल्पामध्ये जे काय मागतो ते ईश्वराने द्यावे अशी कल्पना, तसं आपण आहोत.
गुरुसेवक, गुरुभक्त आहोत. आपल्या शरीराला, मनाला पवित्रपणा कसा येईल याचा आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे आणि आपल्या ठिकाणी असलेले दोष गुरुपूजनाच्या वेळेला म्हणजे चरणावर डोके ठेवताना तो दोष कसा कमी होईल याची काळजी घेतली पाहिजे. गुरुभक्ती हा औपचारिक प्रकार नसून किंवा तिथी पूजनाचा प्रकार आहे असं मुळीच नाही. माझ्या कल्पनेप्रमाणे ज्यांनी ज्यांनी पूजन केले आहे, ज्यांनी ज्यांनी चरणांवर डोकं ठेवलेलं आहे, त्यांच्या अंतःकरणात हा भक्तीचा भाव उत्पन्न होणे अगदी आवश्यक आहे. गुरु हे मोक्ष देतात किंवा गुरुमंत्र घेतला असताना आपण मोक्षाला जातो अशी काही भाबड्या लोकांची कल्पना आहे की आपण एकदा त्यांचा उपदेश घेतला की आपण मोक्षाला जातो. मला असं वाटतं की मोक्षाला जाण्यापेक्षा मोक्षाला जाण्याचा मार्ग ऐकायला मिळतो आणि तुमच्यासारख्या जीवांना आज तरी मोक्षाची गरज नाही, तर तुमच्यासारख्या जीवांना आज आपल्या हातून जास्तीत जास्त सेवा कशी घडेल, कारण हा जो काळ असतो हा आपल्या भेटीपासून मोजायचा असतो किंवा आपल्याला त्याची आवड केव्हा निर्माण झाली, भक्ती केव्हा निर्माण झाली, आपण सेवेला पात्र आहोत की नाही हे ठरवून जास्तीत जास्त आपल्या हातून कष्टाची सेवा कशी करता येईल किंवा अशाप्रमाणे आपल्याला वागता कसं येईल याचा प्रत्येकाने विचार करण्याचा आजचा दिवस आहे. आम्ही नुसते शिष्य आहोत असं म्हणणं योग्य नाही, तर गुरूंनी आपल्याला म्हटले पाहिजे की शिष्य होण्यास पात्र आहे किंवा यांना उपदेश द्यायला, यांना योग्य मार्ग दाखवायला काही हरकत नाही असं त्या गुरूंच्या मनात आलं पाहिजे. आज मी तुमच्याकडे पाहताना मोठ्या दयेनं पाहतो आणि शिष्य म्हणूनही पाहतो, पण आपण शिष्य होण्याला पात्र आहोत की नाही याचा आपण विचार केला पाहिजे. या देहाची स्थिती तरी अशी आहे की मी तुमच्याशी अतिशय प्रसन्न वदनाने बोलतो, प्रसन्न वदनाने वागतो, हे तुम्ही त्याचे खरे स्वरूप मानले पाहिजे. तुम्ही केव्हाही इथे येऊन भेटा, मी प्रसन्न असतो. आणि हे कशा करता तर तुमच्या चित्ताला माझ्या प्रसन्नतेने प्रसन्नता यावी या दृष्टीने मी कायम प्रसन्न असतो. माझे शरीरभोग चालूच आहेत, पण माझ्या कल्पनेप्रमाणे मला पाहिल्यावर मी फार आजारी आहे असं तुम्हाला तरी वाटत नसेल, आणि जर वाटत असेल तर तो गैरसमज दूर करून घ्या, नाहीतर तुम्हाला असं वाटायचं आता जवळजवळ तर हे गुरुस्वरूप आपल्या हे जीवनात एकदा आले की ते जन्मोजन्मी आपल्या उपयोगी येतं. तुम्ही अशी कल्पना करू नका की एकदाच आपण गुरु केला की पुढचा जन्म जर चुकून मानवाचा आला तर आपल्याला पुन्हा गुरु शोधावा लागेल. तर हेच भेटतात तुम्हाला, आतापर्यंत भेटलेले आहेत आणि पुढेही भेटतील. फक्त मला तुम्ही विचारू नका की तुम्ही केव्हा भेटाल.
एवढे मात्र करू नका, म्हणजे झालं. कारण गुरु शिष्यांचे ऋणानुबंध असल्याशिवाय भक्ती ही अंतःकरणामध्ये उत्पन्न होणारच नाही. आता हे ऋणानुबंध कशा कशा पद्धतीचे आहेत ते फक्त ईश्वरच जाणू शकतो, आपण ते काही जाणू शकणार नाही. भगवंताने सुद्धा गीतेमध्ये हा उपदेश अर्जुनाला केलेला आहे. भगवंताची भेट झाली म्हणजे काय होतं हे अर्जुनाला केलेल्या उपदेशाची माहिती मी आपणाला सांगतो की तुझे आणि माझे यापूर्वी अनेक जन्म होऊन गेलेले आहेत. या कौरवांना मी यापूर्वी मारलेले आहे आणि आताही मी यांना मारणार आहे. फक्त निमित्त म्हणून मी तुला पुढे करणार आहे, तेव्हा तू युद्धाला उभे राहायला काहीही हरकत नाही. हे भगवंताच्या भेटीचं सार आहे. असं मला वाटतं की अर्जुनाने कदाचित यांची समज आली नसेल, त्याला समजलं नसेल, पण तुझे आणि माझे पुष्कळ जन्म होऊन हे भगवंताच्या मुखातून निघालेले वाक्य आहे. गीतेमधलं ते वाचा म्हणजे लक्षात येईल. तसं आपल्या गुरूंचे आणि आपले हे अनेक जन्मांचे ऋणानुबंध असतात आणि ह्या ऋणानुबंधामुळे भेटीगाठी होतात. त्यातल्या त्यात मनुष्य देहामध्ये तुम्ही याल, आम्ही येऊ, त्यावेळेला त्याचा स्फोट होतो. इतर जन्मातून सुद्धा निरनिराळ्या लोकांच्या भेटी होतात, गाठी होतात. ईश्वराने घालून दिलेली ही परंपरा आहे. तेव्हा मनुष्य जन्मास आल्यावर आपलं कर्तव्य काय आहे की गुरु स्वरूप आपण ओळखावे, ऐसे ज्ञान देई सुखे, या परतेन मागे आणिके म्हणून चरणी लागला. गुरुचरित्र अध्याय 2 ओवी 51. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.